Hello guys, welcome back to the new vlog. आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला करूया आजच्या ब्लॉगची सुरुवात. तर गायज, आज आपण आपल्या ब्लॉगची सुरुवात करतोय आपल्या किचनमधून. तर चला आज किचनमध्ये आलोय मी आणि आता वाजले तुम्हाला किती, आज तर संडे आहे आणि आता वाजले तर बघा 2 वाजले, 1:45 वाजले आणि आता लागल्यात मला भुका. तर भुका लागल्यात, मम्मीने जेवण वगैरे सगळं बनवून ठेवलेलं आहे. तर आता मला icecream खायचं आहे. दादानं icecream आणून ठेवले, तुम्हाला दाखवतो फ्रीजमध्ये किती icecream भरले. ओ वाव,
Oh my God! Wow!
अंतर होतो दस्तरखान. ओके मध्ये पाण्याची बॉटल घेतो, फ्रीज मधली गार पाणी पिऊया. बस होईल का मला? बस. हा स्पायडरमॅनचा पिक्चर लागलाय. काय विषय? हा ह्यो पिक्चर आहे वे, आठवलं सोडा. लय भारी पिक्चर आहे, बघायला लागते पूर्ण. आता जेवाय मला 3:30 वाजतात ना बघा पिक्चर बघत बघत. ताट आणतो ना, जेवायला राहील पिक्चर बघायचं ना हातात. ए तू दंगा करू नकोस, लय मार खाशील. ताट तर रेडी आहे, आता भाकर राहील. वाव, भाजी ताटात आहे ऑलरेडी आपल्या. चपाती केल्यात वाटतं आज, मग 2 चपाती घेणे. तर भावानं पिक्चर लावलाय आता चांगला. आता ताट पण आलंय समोर आणि आता जेवायला सुरुवात करायची आहे. त्याच्या आधी मी एक गोष्ट विसरलोय, ती म्हणजे टोपी घालतोय ती माहिती असेल तुम्हाला.
फंस गया हूँ, मुझे निकालो यहाँ से. मैं कहाँ हूँ? मैं कहाँ हूँ सर?
टोपी ओके मध्ये. तर आता वस्तू जेवायला, त्याला जेवायला सुरुवात करू.
बता दो ना प्लीज.
मस्त पिक्चर लागलाय भावानं, स्पायडरमॅनचा आहे,
समझ गए ना?
स्पायडरमॅन फार फार होम. काय चुकलं असेल माझं नाव, तर असू दे आता. तर जेवतो मी. स्टँड लावलाय फोन, दिसतोय का? ओके मध्ये.
तर भावांनो, आता माझं जेवण झाले बघा आणि आता आपण खायचा आइस्क्रीम. तर फ्रीज ओपन केलाय. ना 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 बूम. वड रे एक वड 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 लवकर. हा हा, ए पातळ झाले वाटतं. हा, ते फ्रीजचं टेम्परेचर सोसत नाही याला. म्हणजे त्यांचं फ्रीज कसं मोठं असते आणि त्याला टेम्परेचर जास्त असते, ह्याचं टेम्परेचर सोसत नाही त्याला, पातळ होते. तरी 50% तर आहे. मग आता आइस्क्रीम खातो. स्टँड कुठं आहे माझा? स्टँडला फोन लावतो थांबा. ओके मध्ये दिसतंय ना? वाटायला लागली. हाय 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 हाय, 10% नुसतं पातळ झाले. आहा, मस्तच. गार आहे हो आइस्क्रीम, गारच असते म्हणा आहे ना. मग तुम्ही आज काय काय खाणार आहे करा कमेंट. तोपर्यंत मी आइस्क्रीम खाऊन घेतो. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, खाली लिंक असेल, नाहीतर आता तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ बघत आहे माझा, तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. लय लय भारी लागतं आइस्क्रीम खायला, विशेष लोट लयच भारी. आपला डायलॉग लयच भारी. तुमच्यासोबत असं कधी झालंय का, आइस्क्रीम खायला लागलोय आणि आइस्क्रीम पडलंय? माझ्यासोबत तर लय वेळ झालंय तसं. आत्ताच झालं बघा. तर भावांनो, माझं आता आइस्क्रीम खाऊन झाले बघा. आता जायचं आहे नमाजला. आत्ताच अजान झाल्या, जोरची नमाज पडणी आहे. चला आत्ता लावायची राहिली की राव.
अत्तर आणल्या भैयानं, किती 250 का 300 रुपये तोळा आहे अत्तर. ही असली भारी अत्तर आहे. काय नाव आहे माहिती आहे? ग्रीन अंबर नाव आहे बघा भावानो. लय भारी अत्तर आहे. तुम्ही ट्राय करणार असाल तर एकदा ट्राय करा. आणि कुठे मिळते माहिती आहे का? मिरजमध्ये एक नाही अल्फैज म्हणून काय तर दुकानाचं नाव आहे, त्या दुकानात मिळते. लय भारी अत्तर आहे. मी तर कंटिन्यू हेच वापरतोय रोज. तर अत्तर लावून घेतो. अंग लागले दुखायला, काल लय कामं केले. तर चला जाऊया नमाजला, लेट व्हायला नको, टायमिंग पण झाले, आता निघूया चला. तर वजू करून घेऊया आता. वजू करतो आता. तर भावांनो, आत्ता नमाजला जाऊन आले, आता जरा बसतो. घरात जायचंच आहे, परत जाऊया. आता पहिला बसतो जरा. हा, सुकून मिला. तर भावांनो, आत्ताच मी नमाज पडून आलोय बघा. नमाज वगैरे सगळं पडून झालंय, आइस्क्रीम पण खाल्लोय आपण मगाशीच. तर आता निवांत आहे आपण. आज तर संडे आहे, मग संडेचा दिवस कसा असते तुम्हाला माहितीच असेल, तुमचा पण आज संडेच असेल. तर हा आपला व्हिडिओ मंडेला अपलोड होणार आहे, त्यामुळे त्याचा काही विषय नाही. तर तो 75 डेजचा minivlog challenge आहे, तो आपण कंप्लीट करायचाच आहे. आणि हा आपला minivlog, हा vlog काय आपण उद्या मंडेला अपलोड करणारच आहे, त्यामुळे त्याचा पण काही विषयच नाही. तर चला, आता मला लय झोप आल्या, आता मी झोपणार आहे TV बघत. तर आपण थोड्या वेळाने भेटूया आणि तुम्ही पण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा आणि तुम्ही पण जरा झोपा. तर हे भावांनो, आताच फ्रेश वगैरे झाले बघा, सगळं आवरून घेतलं आता. आणि आताच लॅपटॉप घेऊन बसणार होतो, एडिटिंग करायची आपल्याला अजून. तर तोपर्यंत आठवलं की आपल्याला अजून व्हिडिओ करायचा आहे. मग आपला लगेच सेटअप लावला आणि मोबाईल लावून लगेच व्हिडिओ शूटिंग सुरू केलं बघा. तर आजचा व्हिडिओ लयच मोठा चाललाय म्हणून आजचा व्हिडिओ आपण इथं स्टॉप करणार आहे. आणि आपण एक टेक चॅनलवर आपल्या एक व्हिडिओ टाकणार आहे. तर लय भारी स्कीम आहे भावांनो ती, तुम्ही एका दिवसाला एक 100-200 रुपये तर निवांत कमवू शकताय, अशी ती स्कीम आहे. तर तो व्हिडिओ मी 2 दिवसात टाकणार आहे, तो व्हिडिओ पूर्ण बघायचा. आणि आपल्या चॅनल आपला व्हिडिओ कसा झाला कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या इंस्टाग्रामला फॉलो करा, युट्यूबला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन ऑन करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.